नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी स्वतःला सावरा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय अश्विन भाऊजी. मुळात तुमचं हे वागणंच मला पटत नाही आहे. अश्विन भाऊजी कधीतरी माझ्या मनाचा विचार करा, कधीतरी. अश्विन भाऊजी मी तुमच्याशी खोटं का बोलेन? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली वहिनी सॉरी, माझंच चुकलं. अगं मी खरं तर तुझ्याशी असं वागायला नको होतं. खरंच सायली वहिनी मला माफ कर. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही असं नका ना वागू प्लीज. अश्विन भाऊजी तुम्ही असं वागलात की आम्हाला त्रास होतो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझंच चुकलं, मी खरोखर तुमची सर्वांची माफी मागतो. मला माझ्या चुकांची जाणीव झाली. त्या प्रियाला या घरात आणायलाच नको. एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. कळून चुकलं मला. रविराज काकांनी माझे डोळे उघडले. खरं तर मला माझ्या चुकांची जाणीव झालीच आहे, पण आता मात्र त्या प्रियाला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि ती माझ्या आयुष्यातून कशी काय बाहेर जाईल याचाच मला विचार करायचा आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आम्ही सर्वजण आहोत ना, सगळं काही अगदी व्यवस्थित होणार. तुम्ही अजिबात काळजी करू नका अश्विन भाऊजी, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडणार. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, सायली वहिनी कशा पार पडणार आहेत? मी तर त्या मुलीच्या प्रेमात एवढा पडलोय की आता मात्र मला तिच्यातून बाहेर येणं सोपं नाही वाटत. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी नका काळजी करू, आम्ही सर्वजण आहोत ना, तुम्हाला यातून बाहेर काढू. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का अश्विन, मला खरंच खूप आनंद झाला. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. अश्विन मला आज खूप बरं वाटतंय की तू स्वतःचा निर्णय स्वतः घेतलास. अश्विन खरंच मानलं पाहिजे तुला. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगायचं तर मला आज खूपच आनंद झालाय की तुम्ही दोघांनी मला पहिल्यासारखं स्वीकारलं. मला दुसरं काहीच नको आहे, मला फक्त एवढंच पाहिजे आहे की तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहे हवे आहात. तेव्हा कल्पना बोलते, अश्विन आम्ही सगळेजण तुझ्यासोबतच आहोत आणि कायम तुझ्यासोबत असणार. अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, सायली अर्जुन तर तुझ्यासोबत असणारच, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुला कधीच आम्ही एकटं पडू देणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला माहिती आहे तुम्ही मला एकटं पडू देणार नाही ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत असलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबतच आहोत, तुला काळजी करायची गरज नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन खूपच खुश असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही व्यवस्थित होणार, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही.
तेवढ्यात मात्र सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, अश्विन भाऊजींच्या आयुष्यातून आपल्याला प्रिया चॅप्टर कायमचा क्लोज करायला पाहिजे. जर का आपण तसं काही केलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तू काळजी करू नकोस वहिनी, मी सगळं काही व्यवस्थितच करेन, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीतरी विचार करावा लागेल. तेव्हा पूर्णाजी बोलते, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आहे. अश्विनला सुद्धा त्याची चूक कळली. आता अश्विन सुद्धा सुधारेल आणि स्वतःचा विचार करेल. तेव्हा मात्र अश्विन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी खरंच मला माझी चूक कळली. तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा आलेले असतात आणि रविराज म्हणतात, खरं सांगू का अश्विन, मला खरंच खूप आनंद झालाय. एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की अश्विन, आता सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत काका, आणि म्हणूनच मला माझ्या आयुष्यात पुढे जायचं आहे. मला प्रियामध्ये अडकून बसायचं नाही काका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अश्विन खरं सांगू का, तू योग्य तो निर्णय घेतलास. तू तुझ्या आयुष्यात पुढे होतोस याचा आम्हाला आनंदच आहे. अश्विन, तू तुझ्या आयुष्यात कायम पुढे व्हावंस असं आम्हाला वाटतं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगायचं तर मी माझ्या आयुष्यात कायमच पुढे होणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मला मागे वळून बघायचंच नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग अश्विनला आलेला असतो. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का अश्विन, तुझ्या या निर्णयाने आम्हाला किती बरं वाटतंय आम्ही सांगूसुद्धा शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत आणि सगळं काही व्यवस्थितच होणार. तेवढ्यात मात्र सायली बोलते, प्रतिमा आत्या, रविराज काका, मला कळतंय तुम्हाला त्रास होत असेल, पण प्लीज तुम्ही त्रास करून घेऊ नका, कारण सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्याच होणार आहेत. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, सायली कसा त्रास करून घेऊ नको, पोटची मुलगी आमची जेलमध्ये आहे, आम्हाला त्रास होणार नाही का? खरं तर आमचंच चुकलं की आम्ही तिच्यावरती विश्वास ठेवलाय. आता मात्र या गोष्टीचा विचार नाही करायचा आहे, पण तरीसुद्धा खूप खूप अगदी विचित्र वाटतं, असं वाटतं की खरोखर ही अशी कशी काय वागू शकते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, तुम्ही जर का हाच विचार करत राहिलात ना तर नको ते होऊन बसेल.
प्लीज हा विचार करू नका, स्वतःचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही अर्जुन. अर्जुन, तुमच्यासाठी प्रिया जेलमध्ये गेले, पण आमची ती मुलगी आहे आणि आम्ही या गोष्टीचा विचार करणारच ना अर्जुन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काका प्लीज अर्थ वेगळा काढू नकोस, मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण खरं सांगू का काका, नको त्या गोष्टीचा त्रास करून घेण्यापेक्षा तू सावरलेलंच बरं. तू जर का सावरलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र खूपच चीड अश्विनला आलेली असते आणि अश्विन मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला सुद्धा सावरायचंच आहे, पण आता मात्र मला खूपच भीती वाटायला लागली आहे. असं वाटायला लागलंय की मी माझ्या आयुष्याचं गणितच चुकलोय. तेव्हा लगेच सायली आणि अर्जुन बोलतात, तुझ्या आयुष्याचं गणित सावरायला आम्ही दोघं आहोत की, तुला काळजी करायची गरज नाही, तू फक्त स्वतःचा विचार कर आणि खरं सांगायचं तर आता सगळं काही व्यवस्थितच होणार, काळजी करायची तर गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अश्विन बोलतो, तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती संपलं सगळं. आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, फक्त आणि फक्त माझ्या नव्या आयुष्याला सुरुवात करायची आहे. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, कळतंय ना तुम्हाला, तुम्ही फक्त तुमच्या नव्या आयुष्याला सुरुवात करा, बाकी काही करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे. तेव्हा मात्र ती दोघंही खूप खुश असतात, सगळ्या घरातल्यांना खूप आनंद झालेला असतो. पण खरंच तुम्हाला असं वाटतंय की हा अश्विन बदललाय, मुद्दा मुद्दामून घरच्यांना हा गृहीत तर धरत नसेल ना, त्यांना फसवत तर नसेल ना की प्रियाला घर जेलमधून बाहेर काढण्यासाठी हे त्याचं नाटक आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.